नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कुन्नूर परिसरात आध्यात्मिक वातावरण वातावरण अजूनही वाढले पाहिजे, आमदार शशिकला जोल्ले. कुन्नूर व परिसरात अध्यात्माचा ओढाव जास्त असून तो अजूनही वाढला पाहिजे. तो वाढण्यासाठी कुन्नूर येथील शंभू महादेव देवस्थान कमिटी व तावदारे परिवार शिवरात्री महोत्सवाच्या माध्यमातून करत आहे, असे मत आमदार शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केले. कुन्नूर तालुका निपाणी येथील शंभू महादेव देवस्थानच्या आवारात नव्याने बांधण्यात आलेल्या मंडपाची वास्तुशांती व महाशिवरात्री महोत्सव दिनांक एकवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी अखेर होत असून या महोत्सवाच्या पहिल्या दिवशी नूतन मंडपाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार शशिकला जोल्ले यांनी वरील मत व्यक्त केले. यावेळी समाधी मठ निपाणीचे प्राणलिंग परमपूज्य प्राणलिंग महास्वामीजी यांचे दिव्य सानिध्य व हाल शुगर संचालक सुकुमार पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार जोल्ले म्हणाले की, मी प्रयाग याग प्रयागराज सोहळ्यातून कालच आले, तोच आज दूधगंगा व वेदगंगा अशा पवित्र नद्यांच्या संगमावरील कुन्नूर येथील शंभू महादेव देवाच्या दर्शनाचा लाभ हे मी माझे भाग्य समजते, असे सांगून आज शंभू महादेव मंदिराच्या मंडपासाठी वीस लाखाचा निधी मंजूर केला होता. त्यापैकी दहा लाख रुपये दिल्याने हा मंडप पूर्ण झाला. उर्वरित मं फंडही लवकरच जमा करू, असे सांगितले. यावेळी आशीर्वचनपर बोलताना प्राणलिंग महास्वामीजी म्हणाले की, आज कुन्नूर येथे अध्यात्म वातावरण निर्माण होण्यास जोल्ले दंपतींची चालना आहे. हे विशेष म्हणजे मुलांच्यावर चांगले संस्कार व अध्यात्म रुजवले पाहिजे. तावदारे परिवाराने अध्यात्म जे अध्यात्म कार्य सुरू केले आहे याचा आदर्श घ्यायला हवा, असे सांगितले. यावेळी हालशुगर संचालक सुकुमार पाटील, कोगनोळीचे श्री प्रकाश कदम यांनीही मनोगते व्यक्त केली. प्रारंभी सकाळी शंभू महादेवाचे महादेवास अभिषेक घातल्यानंतर विधिपूर्वक होम हवन पूजा पार पडली. त्यानंतर नूतन मंडपाचे विधिपूर्वक उद्घाटन आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. स्वागत भागोजी धनगर यांनी तर आभार तावदारे वहिनी यांनी मानले. सदर मंडप उद्घाटन समारंभ व शिवरात्री उत्सव सोहळ्याच्या शुभारंभ प्रसंगी शंभू महादेव देवस्थान कमिटी, तावदारे परिवार, भाजप कार्यकर्ते व भाविक उपस्थित होते. तर आजपासून दिनांक सत्तावीसपर्यंत प्रवचन, हरिजागर, आरती असे धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. मित्र हो, आमच्या विचारा विचारांच्या तारा या चॅनेलला सबस्क्राईब करून लाईक करावे अशी शेअर शेअर करावे अशी विनंती करतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी कुन्नूरहून रमराव बन्ने, धारवाड.
हा सोहळा तावदारे कुटुंबियांनी दरवर्षीच्या आपल्या परंपरेप्रमाणे यावर्षी देखील चांगल्या प्रकारे केलेला आहे आणि वहिनीच्या आणि यांच्या मते शंभू महादेवाने त्यांना आशीर्वाद द्यावे, त्यांच्या पाठीमागे आपली ताकद उभी करावी एवढी अपेक्षा करून.
चे परमपूज्य प्राणी होतं की कालच प्रयागराजहून आलो मी. प्रयागराजच्या ह्या महाकुंभमेळ्यामध्ये सर्व आमच्या जोल्ले परिवार जाऊन तिथं स्नान करून आल्यानंतर जे अनुभव होत आहे ना, ते खरोखरच सांगायला होत नाही, ते अनुभव घेणाऱ्यांनाच माहीत होत आहे. आणि तिथून डायरेक्ट आलं इथं वेदगंगा आणि दूधगंगाच्या संगमस्थळी आज मी इथं महादेवाच्या त्या कार्यक्रमामध्ये आलोय. हे खरोखरच काहीतरी एक ऋणानुबंध आहे. म्हणून आपाजी मला वाटायलाय ನಂಗೆ ಅನ್ಸಾಕತ್ತೈತಿ ಹಿಂಗ, आपण गंगा आरती सगळेजण ऐकलाय ना, काशीमध्ये गंगा आरती. ರಾಕೇಶ್ ಇವತ್ತು ನಿಂಗೆ ಹೇಳ್ತೇನೆ, ಕನ್ನಡ ಬರ್ತೈತ್ಲಾ ಎಲ್ಲಾರ್ಗು? ಎಲ್ಲಾರ್ಗು ಬರ್ತೈತಿ. ಯಾಕಂದ್ರ ಕಾಶಿ ಒಳಗ ಗಂಗಾ ಆರತಿ ನೋಡ್ತೇವೆ, ಉಜ್ಜಯಿನಿ ಒಳಗ ಆರತಿ ನೋಡ್ತೇವೆ, ಮಹಾಕುಂಭದಾಗ ಆರತಿ ನೋಡ್ತೇವೆ. ಯಾಕೆ ನಾವು ಕುನ್ನೂರ್ದಾಗ ಈ ದೂದ್ ಗಂಗಾ ವೇದ ಗಂಗಾ ಸಂಗಮ ಸ್ಥಾನದಾಗ ಆರತಿ ಮಾಡಬಾರ್ದು, ಗಂಗಾ ಆರತಿ ಮಾಡಬಾರ್ದು? ಅದಕ್ಕೆ ನನ್ ತಲೆಗೆ ಇವತ್ ಶಂಭುಲಿಂಗ ಹೇಳ್ದ, ನಾ ಇವತ್ತ ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಶಿವರಾತ್ರಿ ಒಳಗ ಅದನ್ನು ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಲ್ಲಿ ಮಾಡೋದು. ಎಲ್ಲ ಕಡೆ ಗಂಗಾ ಆರತಿ ಮಾಡಿ ಈ ಪಾವನವಾದಂತ ಸಂಗಮ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ನಾನು ಈಗ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೆ, ಇವತ್ತು ಮೂರ್ತಿ ನೋಡಿದ್ರ ಇಷ್ಟು ಸಮಾಧಾನ ಅನಿಸ್ತೈತ್ಲ. ನಾ ಕೇಳಾಕತ್ತಿದ್ದೆ, ಮೂರ್ತಿ ಎಷ್ಟ್ ವರ್ಷದಿಂದ ಮಾಡಿದಿರಿ, ಹೆಂಗ್ ಮಾಡಿದಿರಿ, ಎಲ್ಲಿ ಮಾಡಿದಿರಿ, ವಜ್ರ ಲೇಪ್ ಮಾಡಿದ್ರೆ? ಅವಾಗ ಹೋದ ವರ್ಷ ಶಿವರಾತ್ರಿಗೆ ನಾನು ಅಣ್ಣ ಸಾಹೇಬ್ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಬಂದ್ ಹೋಗಿದ್ವಿ. ಅವಾಗ ರಾಕೇಶ್ ಹೇಳಿದ್ರು, ನಮ್ ಮನಿ ದೇವ್ರ ಶಿಖರ ಶಿಂಗ್ಣಾಪುರ್ ವೈನಿ, ನಮ್ ಹಿರಿಯರೆಲ್ಲಾರು ಎಲ್ಲಾರ್ಗೂ ಅಲ್ಲಿ ಹೋಗಕ್ ಆಗಂಗಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ಆ ಮಹಾದೇವನ ಇಲ್ಲೇ ಸ್ಥಾಪನಾ ಮಾಡಿದ್ರು. ಇವತ್ತು ನಾವು ಮುಂದಿನ ಜನರೇಷನ್, ಮುಂದಿನ ಪೀಳಿಗೆಯವರು ಅದನ್ನೆಲ್ಲ ಸುಧಾರಣೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೊಂಟೇವಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. खरोखरच खूप आनंद होतोय, कारण पूर्वी सगळ्यांना शिखर शिंगणापूरला जायचं शक्य नव्हतं. कोणाला शक्य होतं त्यांनी जात होते, कोणाला नाही त्यांनी इथूनच पाया पडायचं. परंतु तावदारे परिवाराच्या आमच्या सर्व ज्येष्ठ मंडळी किती दूरदृष्टिकोनाने विचार केला असेल, कुणाला तिथं जायला येत नाही शिंगणापूरला, इथंच महादेवाला आम्ही स्थापना करूया आणि इथंच महादेवाचं दर्शन घेऊया. त्यांनी त्या दूरदृष्टिकोनातून महादेवाची पिंडी आणि बसवांना स्थापना केलं, परंतु ते वारसा पुढे चालवून घेऊन जाणं हे फार महत्वाचं आहे. आणि मला आज खूप आनंद होतोय, आम्ही आज एकविसाव्या शतकात आहे, आज आम्ही कम्प्युटर युगात आहे, स्पर्धात्मक युगात आहे, तंत्रज्ञानाच्या युगात आहे. आपण काय म्हणतो, कलियुग आलं बाई, कट्ट्यावर बसून आमचे पूर्वज म्हणतात बघा, काय कलियुग आलं ग बाई. अशा काळामध्ये असलं तरी देखील आज आम्ही आमचा संस्कार, आमचा धर्म, आमचा देवधर्म थोडं थोडस विसरत चालू आहे. परंतु मला खूप अभिमान वाटतंय की हे तावदारे परिवार जे पूर्वजांनी घालून दिलेला त्यांचा जे नियम होता, त्यांचा जे काही ध्येय होतं, ते आताची मुलं पूर्ण करायला लागलेत ना, ह्याच्यापेक्षा मोठा संस्कार आम्ही कुठेही बघायला शक्य नाही.
हे चालत जायला होतात. तिथं आपल्याला काय मुलं देखील हे बघतात आणि बघून शिकतात आणि त्या पद्धतीनं त्यांच्यामध्ये देखील आपला संस्कार निर्माण करायला असे देवस्थान, असे गुरुवर्य आणि मठ हे फार महत्वाचं आपल्या देशामध्ये आहे. म्हणून आपल्याकडं ज्या वेळेला मुजराई खातं होतं, धर्मदायी खातं होतं, त्यावेळेला जितकं शक्य होईल तितकं त्यावेळेला आपण ह्या निपाणी भागामध्ये एवढंच नाही तर कर्नाटकामध्ये सगळ्या मठ मंदिरांचं, देवस्थानाचं जीर्णोद्धार करणं. पाकळी जागा पण नव्हती. गेल्या वेळेला आम्ही दोघं आलो, वज्र वज्रलेप झाला होता, अभिषेक होता, आम्ही दोघं आलो तर इथे समुदाय भवन नाही इतकं सुंदर कार्यक्रम करायला लागलाय म्हटल्यानंतर मुलं म्हटले की करायचा विचार आहे. तर मी म्हटलं ते जागा आहे की नाही बघितलं नव्हतं. आम्ही वीस लाखाचा एक निधी म्हणून मी मंजूर केलं होतं, त्यातला दहा लाख आता हे बांधून झालंय, अजून दहा लाख शिल्लक आहे. ते येणाऱ्या दिवसामध्ये पाच लाख करायचा, नाहीतर मी असं रोज शंभर काम कार्यक्रम करत जाणार आणि तुम्ही विचारलं नाही तर माझ्या पण लक्षात राहत नाही. एकदम पाठ लागतच राहायचं, ते होतोपर्यंत सोडायचं नाही. आम्ही काय तुम्ही का पिढा लागले.
ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿ ಪ್ರತ್ಯೇಕ ವರ್ಷ ಮೂರು ದಿವಸ ಹೋದತ್ತ ಐದು ದಿವಸ ಆತು, ಏಳು ದಿವಸ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬಂದು ಹಿರಿಯರು ಹಾಕಿಕೊಟ್ಟಂತ ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ನಡ್ತಕ್ಕಂಥ ನೀವೆಲ್ಲ ಪ್ರತ್ಯೇಕ ವರ್ಷ ಆ ಕಾರ್ಯವನ್ನು ಹೆಚ್ಚು ಮಾಡ್ತಾ ನಡೆದ. ಅಷ್ಟೇ ಉಳಿದು ಎಲ್ಲ ಕೆಲಸವು ಬೆಳೀತಾ ನಡೆದವು. ಹೆಂಗ ಮಾಡ್ಬೇಕು ಅನ್ಕೊಟ್ಟಾಗ ಏನಾರ ಒಂದು ಸರ್ಕಾರ ಎಲ್ಲಾರ ಆಗಿರುತ್ತೆ. ಹಮ್ಮ मागच्या वेळेस झालं होतं, हे वज्र लेपन तीन लाख आहे, कसं करू काय करू राकेश जगदीश असं म्हणत होतं. म्हणत म्हणत सर्व करून कार्यक्रम संपलं, चांगलं झालं. त्यानंतर पुढच्या वेळी जागाचा प्रश्न आलं होतं, सर्व गोष्टी चर्चे होत असते. त्यावेळी वहिनी अण्णा बी अष्ट ಮಾಡ್ತಿರ್ತಾರೆ, ಅವ್ರ ಜೊತೆ ಅವ್ರ ಬಂಡವಾಳದಿಂದ ಒಂದೊಂದು ರೂಪಾಯಿ ನೀವು ಎಲ್ಲ ಕೂಡಿಸಿ ಇದು ಮಾಡಿದ್ದೀರಿ. ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಇದು ಹತ್ತು ಹನ್ನೆರಡು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಅದು ಖರ್ಚು ಬಂದತ್ತೆ. ನಿಮ್ದು ಸ್ವಂತ ದುಡ್ಡು ಹಾಕಿರಿ, ಅವರು ಸಹಕಾರ ಮಾಡ್ಯಾರು. ಈ ಸರ್ಕಾರ ಸರ್ಕಾರ ಆತಂದ್ರ ಒಂದು ಹನಿ ಹನಿ ಕೂಡಿದಾಗ ಹಳ್ಳ, ಹಳ್ಳ ಕೂಡಿದಾಗ ನದಿ, ನದಿ ನದಿ ಕೂಡಿದಾಗ ಸಮುದ್ರ ಅಂದಂಗ ಇದೆಲ್ಲವೂ ಬೆಳೀತಾ ಹೊಂಟೈತೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಎಲ್ಲರ ಸಹಕಾರ ಐತೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಲ್ಲಿ ಬೆಳೀತಾ ನೀವು ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ರೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಬೆಳೀತಾ ಇದೆ. ಆ ಬೆಳ್ಯಾಕೆಲ್ಲ ನೀರು ತುಂಬತಕ್ಕ ನೀವೆಲ್ಲಾದ್ರೂ ಕಾರಣೀಭೂತರದ್ರಿ, ಒಬ್ರ ಇಲ್ಲ ಇಬ್ರ ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲಾರು ಕಾರಣೀಭೂತರದ್ರಿ. ಅದ್ರೊಳಗ ನಮ್ಮ ಭಾಗದಾಗ ಈಗ ಮೂರನೇ ಸಲ ಆರಿಸಿ ಬಂದಂತ ಅಣ್ಣ ವೈನಿಯವರು ಪ್ರತ್ಯೇಕ ಹಳ್ಳಿ, ಇಲ್ಲಿ ಅಷ್ಟ ಅಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲಂದ್ರೆ ಐವತ್ಮೂರು ಐವತ್ಮೂರು ಹಳ್ಳಿ ಅನ್ಸ್ತ, ಯಾವ ಹಳ್ಳಿ ಹೋದ್ರು ಎಲ್ಲ ಕಡೆ ಅವ್ರ ಗುರುಗಳು ಸಹಕಾರ ಮಾಡಿದ್ದೈತಿ. ಈಗ ಇದ್ರ ಮಾಡಿಲ್ಲ ಅನ್ನುವಂತ ವಿಷಯ ಎಲ್ಲಿ ಇಲ್ಲ ನಮ್ಮ ಭಾಗದಾಗ. ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ರಿ ಈ ಭಾಗ ಅಂತ.